प्रेमिलाचे बाबा निघून गेल्यावर सायंकाळी सामान खोलीमध्ये योग्य ठिकाणी ठेवले आणि प्रेमिला आणि संजय अभ्यासाला बसले. इतक्यात त्या घरमालकाच्या दोन्ही मुली यांच्याजवळ आपापले पुस्तके घेऊन अभ्यासाला आल्या, कारण त्यांचा पण उद्या पेपर होता. म्हणून त्यांनी खोलीत येऊन उद्या पेपरचे अपेक्षित प्रश्न सांगण्यासाठी सरांनी मार्गदर्शन केले हे त्यांना ठावं होतं. थोड्या वेळात खोलीत आले आणि म्हणाले, तुम्ही सर्व मुली एका ठिकाणी अभ्यास करा आणि हा संजय वेगळा अभ्यास करेल. एवढं बोलून ती तिथून निघून गेले. यामुळे संजयला खूप बरे वाटले. पण हे असं बोलणं मात्र प्रेमिलाला आवडलं नाही. कारण नसताना हे म्हातारं असं बोलून गेलं, त्यामुळे प्रेमिलाचे डोके फिरले. ती म्हणाली, आम्ही दोघेही एकाच ठिकाणी अभ्यास कर करू आणि तुम्ही तुमचं बघा. मी वर्षभर संजयसोबत अभ्यास केला म्हणून मी अभ्यास संजयशिवाय करू शकत नाही. मला काही अडचण आल्यास संजय ते सोडवतो. हे ऐकल्यामुळे त्या मुलींना हा संजय खूप हुशार आहे हे लक्षात आलं होतं. मी इतर ठिकाणी अभ्यास करणार नाही, मी माझ्या खोलीमध्येच अभ्यास करेल. त्यामुळे तुम्ही दोघी या ठिकाणी बसू नका. तुमच्या आजोबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही वेगळ्या ठिकाणी अभ्यास करा. तेव्हा जी मोठी मुलगी होती ती रेखा तिथून निघून गेली, पण संजनाही तिथून हलली नाही. त्या ठिकाणी गप्पा करून करून अभ्यास करू लागली. त्या संजनास प्रेमिलाच्या आईने सुद्धा म्हटले, तू तुझ्या नेहमीच्या ठिकाणी जा, अभ्यास कर, तुझे आजोबा पुन्हा ओरडतील. त्यावर संजना म्हणाली, ते तसेच म्हणतात, त्याचा तुम्ही विचार करू नका. तरी ती तिथे गेलीच नाही. आणि संजनाच्या पुस्तकात लक्ष कमी आणि इकडे तिकडे पाहणे व संजयकडे चोरून नजर मारणे हे सुरूच होतं. त्यात हळूच हसणे, काही इशारे करणे. प्रेमलाचे वर्गशिक्षक प्रत्यक्ष भेटीसाठी येऊन गेले. त्यांनी उद्याच्या पेपरची तयारी नीट झाली की नाही, तरी पहिल्यांदा बोर्डाची परीक्षा देता म्हणून तुम्हाला काही टिप्स दिल्या व शांतचित्ताने पेपर लिहा असं सांगून निघून गेले. रात्री घरूनच जेवणाचा डबा आणला होता. त्याप्रमाणे डबा सोडला आणि जेवण आटपून घेतले. मात्र घरमालकाच्या कुटुंबातील प्रत्येकजण आमच्या जेवणाची चौकशी करू लागला. वारंवार विचारणा करत होते. आणि ही संजना मुलगी अखेर पहिल्या दिवशी जवळ जेवणाचे ताट घेऊन आली आणि ते संजयला फार अव अवघड वाटलं, कारण लाजराबुजरा संजय कधी कोण्या मुलीच्या संपर्कात आला नाही, कधी बोलला नाही आणि जेवण तर कधीच केलं नाही. त्यामुळे हा प्रकार त्याला खूप अवघडल्यासारखा वाटला होता. त्याने कशीबशी अर्धी पोळी खाल्ली आणि भूक नाही या मतळ्याखाली हात धुवून मोकळा झाला. त्यानंतरसुद्धा उद्याच्या पेपरच्या हिशोबाने ओव्हरलुक करून सगळी तयारी करून झोपी गेले. मात्र पहिला पेपर आहे या चिंतेतच अर्धवट झोपलेले पहाटे चारच्या सुमारास खाडकन जाग आली आणि उठून चहा घेऊन पुन्हा अभ्यासाला लागले होते.